नमस्कार मित्रांनो, आज अ, एक तारीख आहे. आमचे कार्यकर्ते सत्तावीस तारीखपासून इथे शिर्डीला आलेले आहे आणि सेवा देत आहे. आज तीन ते चार दिवस त्यांना झालेले आहे. आता सेवा करण्यासाठी ते आता अ, तिकडे बाबाच्या दरबारात आता निघत आहे. सकाळी सकाळी आता नाश्ता चालू आहे. पाहू शकता आमचे पूर्ण सेवाधारी अ, नाश्ता करायला आता बसलेले आहे. आता नाश्ता करून लगेच आता सेवा करण्यासाठी आता तिकडे निघणार आहे. हे आमचं आता इथे अ, काय म्हणतो याला, हां, साई धर्मशाळा इथे थांबलेले होते. आता ना साई भक्त निवास आणि फ्रेश होऊन आता सेवा करण्यासाठी आमचे सगळे कार्यकर्ते आता रेडी झालेले आहे. राजू भाऊचा नाश्ता झालेला आहे आणि आता ते आता निघायला आता गाडी तिकडे रेडी झालेली आहे. गाडीत बसून आता ते सेवा करण्यासाठी जिथे सेवा मिळाली तिथे सेवा करण्यासाठी निघणार आहे. ओम साईराम महाराज की जय. पाहू शकता आमचे सेवेधारी आता सेवा करण्यासाठी आता बसला रवाना झालेले आहे. जय. आता बसकडे रवाना होत आहे. आमचे सगळे आता अ, सेवेधारी बससाठी रेडी झालेले आहे. नाश्ता करून आता सेवा करण्यासाठी सगळे निघालेले आहे. पाहू शकता. ओम साईराम. ओम साईराम. जय जय जय. पाहू शकता आमचे आता सेवेधारी गाडीत बसत आहे आणि आता सेवा करण्यासाठी निघाले आहे. आमचे ड्रायव्हर साहेब खूप वेळेवर येतात. या चला माऊली, चला पटापट चला, सेवा करायची वेळ झालेली आहे, पटापट चला इकडे इकडे चला. जय साईराम नारे देत चला. पाहू शकता आमचे कार्यकर्त्यांना आता गाडी घ्यायला आलेली आहे, सेवा करायसाठी आता निघालेले आहे कार्यकर्ते. पाहू शकता आता सगळे बसलेले आहे गाडीमध्ये. आमचे सेवेधारी आता कंटिन्यू सेवा करण्यासाठी आज चौथा दिवस आहे. चला चला पटापट चला. आमचे ड्रायव्हर साहेब आम्हाला खूप सहकार्य करतात, दरवेळेस टाईमावर गाडी आणता आणि त्यांचे मनापासून धन्यवाद. पाहू शकता आमचे सेवेधारी वेळेवर सेवा करण्यासाठी आता निघालेले आहे. ओम साईराम. जय.
सगळे साई आश्रम आहे का?
काही भोजनालय का करा ना, भजन गिजन करा ना. पाहू शकता आमचे कार्यकर्ते भजन करत आता गाडीमध्ये जात आहे. पाहू शकता किती आनंदात आमचे सेवेधारी काम करत आहे. पाहू शकता आमचे अरे सेवाधारी खूप सहकार्य करतात. वाले साई बाबा बस झालं. अरे पाहू शकता, आपापल्या घरून जे पोळ्या आणि भाजी आणि चटणी जे आणलेले आहे इथे पूर्ण जमलेलं आहे. पाहू शकता, इथे पब्लिक पूर्ण पंडाल भरलेला आहे आणि पूर्ण आता पब्लिक येणे चालू. पाहू शकता, इथे पोळ्या किती जमले झाल्या आहे. पोळ्या आणि भाजी सगळ्या लो- गावघरून पारायणच्या ठिकाणी खूप गर्दी आहे. महिला मंडळ आपापल्या घरून पोळ्या आणि भाकर आणत आहे. पाहू शकता, इथे पोळ्या आणण्यासाठी आहे. इथे आणून देण्यासाठी किती गर्दी झालेली आहे. महिला मंडळ आपापल्या घरून सगळे आज सगळे कार्यकर्त्यांना ठेवलेला आहे. शकता, आमचे सेवाधारी इथे सेवा करण्यासाठी आलेले आहे. पोळ्या वगैरे अ, नेणं चालू आहे. पाहू शकता पाहू शकता मित्रांनो, आज पारायण सोहळ्याच्या सर्वांनी घरून अ, पोळ्या आणि भाजी आणलेली आहे आणि ते आता अ, पंगत बसले. आमचे अकॅडमीचे अ, कार्यकर्ते व स- सेवाधारी जे आलेले आहे ते वाढत करत आहे. पाहू शकता, पूर्ण महिला मंडळ आणि जेवायला बसलेले आहे. आमचे सेवाधारी पण वाढत आहे. महिला मंडळ आता पूर्ण जेवायला बसलेले आहे.
काय पाहिजे, काय पाहिजे?